आणि सगळ्यांच्या नजरा लागल्या. बघा कसं जबरदस्त नियोजन. महाराष्ट्रातील एक नामवंत संघ म्हणून गोखले संघाची ओळख आहे. आपल्या शिवशेजारी असणारे हे तिन्ही संघ, खऱ्या अर्थाने तिन्ही संघाचं मी सर्वप्रथम धीरेंद्रराजे युवा शक्ती असू यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आणि सर्वांच्या नजरा लागल्या. धीरेंद्रराजे युवा शक्तीच्या माध्यमातून ज्यांनी हा कार्यक्रम संपन्न केला त्याच्यामध्ये आमचे मार्गदर्शक आदरणीय रघुवीर अप्पा माने पाटील, आदरणीय चेअरमन राहुल पवार, मुन्ना शिरतोडे, राजू शेख, किरण वाडेकर, संग्राम सकोंडे, चेतन नलवडे, रणजित माने पाटील, रंजन कुमार पवार, स्वप्नील सकोंडे, सिद्धांत माने, अक्षय पवार, सनी बोय ओ
एक भव्य दिव्य असा थरार आणि दहीहंडी फुटते.
बजरंग बली की बोल, बजरंग बली की. खऱ्या अर्थाने त्या गोविंदासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. म्हणून गोखले संघाची ओळख आहे. आपल्या शिवशेजारी असणारे हे तिन्ही संघ, खऱ्या अर्थाने तिन्ही संघाचं मी सर्वप्रथम धीरेंद्रराजे युवा शक्ती असू यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आणि सर्वांच्या नजरा लागल्या.
कमी वजनावाले पाहिजेत वर पण हा.
धीरेंद्रराजे युवा शक्तीच्या माध्यमातून ज्यांनी हा कार्यक्रम संपन्न केला त्याच्यामध्ये आमचे मार्गदर्शक आदरणीय रघुवीर अप्पा माने पाटील, आदरणीय चेअरमन राहुल पवार, मुन्ना शिरतोडे, राजू शेख, किरण वाडेकर, संग्राम सकोंडे, चेतन नलवडे, रणजित माने पाटील, रंजन कुमार पवार, स्वप्नील सकोंडे, सिद्धांत माने, अक्षय पवार, सनी बोय ओ
एक भव्य दिव्य असा थरार आणि दहीहंडी फुटते.
बजरंग बली की बोल, बजरंग बली की. खऱ्या अर्थाने त्या गोविंदासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. ओ लक्ष.